नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एस टी महामंडळ भरती सतरा हजार चारशे पन्नास जागाची भरती कधी येणार हा सगळ्यात मोठा सतावणारा प्रश्न आहे. त्याचं उत्तर आलेलं आहे. एकवीस ते बावीस जानेवारी दरम्यान मंत्रालयामध्ये बैठक झाली होती. एस टी महामंडळाचे मंत्री माननीय प्रतापजी सरनाईक साहेबांनी मंत्रालयामध्ये बैठक घेतली होती. त्याच्यामध्ये सर्व एस टी महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी उपलब्ध होते. त्या बैठकीमध्ये असा निष्कर्ष आणि असा निर्णय झालाय, अशा गोष्टी ठरल्या आहेत मित्रांनो, जी की तुमची सतरा हजार चारशे पन्नास जागेसाठी कॉन्ट्रॅक्ट बेस भरती असणार आहे, ती कधी येणार, ती गतिमान कधी होणार, त्याच्यानंतर काय प्रोसेस असणार आणि तारीख पुढची काय दिलेली, ह्या सगळ्या गोष्टी डिस्कस केलेल्या आहेत. म्हणून जे विद्यार्थी तयारी करत असतील त्यांनी आता जोमाने तयारी करायचंय. तुमची मित्रांनो जवळपास फेब्रुवारी फेब्रुवारीमध्ये ही भरती येण्याची दाट म्हणजे दाट शक्यता आहे, जास्त संधी आहे आणि खूप आतुरतेने वाट बघणाऱ्या विद्यार्थी मित्रांना आनंदाची बातमी आहे. फेब्रुवारी ही भरती येण्याचा शेवटचा महिना असू शकतो. ठीक आहे, त्याच्यामध्ये आता एक ninety percent ninety eight percent म्हणलं तरी चालेल, नाईन्टी एट पर्सेंट फेब्रुवारीच्या पुढे भरती ढकलणार नाही. कारण की का, त्या बैठकीमध्ये जे पॉइंट झाले तर ते आपण आज समजून घेणार. त्याच्या अनुषंगाने आपण नाईन्टी एट पर्सेंट कॉन्फिडंट असू शकतो, असणार आहे तर की फेब्रुवारीच्या पुढे ढकलणार नाही. प्लस मायनस थोडासा होऊ शकतो इकडे तिकडे, पर फेब्रुवारी लास्ट भरती येणार आहे, ही मोठी आनंदाची बातमी. ठीक आहे मित्रांनो, एक जानेवारी च्या लास्ट वीक मध्ये बैठक झालेली, त्याच्यामध्ये मंत्रालयामध्ये सर्व जे काही एस टी महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी होते ते सर्वत्र उपलब्ध होते त्या ठिकाणी त्या बैठकीला. त्याच्यामध्ये मुद्दा नंबर एक असा झालेला मित्रांनो, ज्या की आपल्या एस टी महामंडळाच्या ताफ्यामध्ये नवीन आठ हजार बसेस ज्या प्रोव्हाइड करणार आहेत त्या फास्ट आणि गतिमान वेगाने प्रोव्हाइड करण्यात यावा, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा पॉईंट होता. त्याची गती, त्याची स्पीड, त्याचं सगळ्या गोष्टी तिथे प्रोव्हाइड होणार होत्या. हा एक मुद्दा तिथं चर्चा करण्यात आली आणि ह्यात सुद्धा मंजुरी बऱ्यापैकी झालेली आहे. म्हणजे इथंच तुमचं एटी पर्सेंट भरतीचं जे कॉन्ट्रॅक्ट असणार आहे ते इथं सॉल्व्ह झालेलं आहे. दुसरा मुद्दा होता सौर ऊर्जा प्रकल्प राबवणे आणि जागा विकसित करणे, हे दोन महत्वाचे पॉईंट होते. आता सौर ऊर्जा प्रकल्प म्हणजे काय, ज्या ठिकाणी एस टी महामंडळाच्या बसेस रूटवर धावणार आहे त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी गाव खेड्यामध्ये, तालुक्याच्या ठिकाणी, शहराच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी बस स्टॉप निर्माण करणे आणि सौर ऊर्जाचे प्रकल्प त्याच्यावर राबवणे, जेणेकरून लाईटची कुठल्याही प्रकारची कमतरता होणार नाही. ह्या दोन गोष्टी. इथे जागा विकसित करणे म्हणजे काय मित्रांनो, आता एस टी महामंडळाचे जिथे जिथे बस स्टॉप असेल भाडे तत्वावर किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसवर तिथं बस स्टँडची उभारणी करायची आहे. जिथे वेगवेगळ्या ठिकाणी बस स्टॉप जनरेट करायचे आहे तर बस स्टॉप तिथे वितरित करायचे आहे तत्वावरती आणि ते पूर्ण डेव्हलप करून पूर्ण हा रोड मॅप जो असतो कुठल्याही गोष्टीचा किंवा कुठल्याही टेंडरचा म्हणा, बिझनेसचा म्हणा किंवा लाईफचा x Y Z what ever जे असेल ते रोड मॅप जो असतो, रोड मॅप थोडक्यामध्ये जनरेट एकदम गतिमान पद्धतीने त्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे की लवकरात लवकर करायचे आहे. हा झाला तिसरा पॉईंट. त्याच्यानंतर फास्ट करण्याबाबत तयारी, म्हणजे ही जी भरती आहे, कारण शासनावर खूप सारं प्रेशर येत आहे, संघटना, विद्यार्थी मित्र, बाकीच्या वेगवेगळ्या शिक्षण संस्था म्हणा किंवा जे परीक्षेची तयारी करत ते विद्यार्थी मित्रांना सतत निवेदन देत आहेत, आरटीआय पाठवत आहेत, अशा प्रकारचे वेगवेगळे होत असल्याने शासनावर सुद्धा दबाव आहे की ही भरती लवकरात लवकर काढायचं. म्हणून त्या बैठकीत हा एक महत्वाचा निर्णय झाला की ही जी कॉन्ट्रॅक्ट बेस भरती असणार आहे ती लवकर फास्ट घेण्याच्या तयारीत मंत्री महोदयांनी सर्वांना आदेश सूचित केलेला आहे, जेणेकरून ह्या भरतीचं टेंडर लवकर पास होईल आणि फेब्रुवारी म्हणजे एक अठरा ते वीस फेब्रुवारीच्या दरम्यान, एवन फेब्रुवारी एंड पर्यंत म्हटलं तरी चालेल, यामध्ये ही भरती यायलाच पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, ह्या अशा गोष्टी ठरलेल्या आहेत एस टी महामंडळाच्या ज्या सतरा हजार चारशे पन्नास ज्या जागा आहेत, ज्या की खूप आतुरतेने वाट पाहत होतो आपण, त्याचा आता प्रतीक्षा संपलेली असणार आहे मित्रांनो. कारण इथे सर्व वरिष्ठ अधिकारी, मंत्री महोदय उपस्थित होते, त्यांनी सर्वांनी मिळून दोन चार पॉईंट डिस्कस केले आणि त्यांनी त्यांच्या ऑफिशियल अकाउंटवर सुद्धा ही माहिती ऍड केली. त्याच्या अनुषंगाने आपण ह्या डाटा तुमच्यापर्यंत पोहोचणार. परंतु मित्रांनो इथे एक लक्षात घ्या, फेब्रुवारीमध्ये आपण जे आता थोड्या वेळापूर्वी बोललो होतो फेब्रुवारीमध्ये नाईन्टी एट पर्सेंट येईल, नाईन्टी एट पर्सेंट येईलच मित्रांनो, परंतु जे तुमचं प्लस मायनस टू असेल ना तिथं थोडंसं कॉम्प्लेक्स होऊ शकतं, थोडीफार पुढे जाऊ शकते किंवा थोडीफार मागे सुद्धा येऊ शकते. परंतु टेंडर प्रोसेस म्हणा, भरतीची जाहिरात म्हणा, आठ हजार ज्या बसेस नवीन ताफ्यात येणार आहेत त्या सगळ्या गोष्टी गतिमान होणार. सौर ऊर्जा प्रकल्प राबवणार, बस स्टॉपचे निर्णय मार्गी लावले, तर त्याच्यानंतर आता फक्त राहिले भरती करायची. भरती म्हणजे आपले कर्मचारी विद्यार्थी मित्र याच्यामध्ये सामावून घ्यायचे, त्यांना वेतन सुरू करायचे, त्यांना फॅसिलिटी सुरू करायची आणि शासनाचा आणि जनतेचा एक समतोल निर्माण करण्यासाठी त्यांना जनतेला सेवा देण्यासाठी आठ हजार बसेस सुद्धा रेडी आहेत. फक्त कर्मचारी भरायचे बाकी, ते की आपण तिथे जॉईन होणार आहोत, ज्याची आपण खूप दिवसापासून प्रतीक्षा करत होतो. म्हणून इथे आपला प्रतीक्षा मला वाटतं फेब्रुवारीमध्ये आपली या महिन्यामध्ये संपेल आणि तुम्हाला ही भरती लवकरच देऊन तुमचं स्वप्न, बस चालक व्हायचं असेल, बस कंडक्टर व्हायचं असेल, वर्कशॉपमध्ये काम करायचं असेल किंवा एस टी महामंडळात कुठल्या डिपार्टमेंटला काम करण्याचं स्वप्न तुमचं लवकरच पूर्ण होणार आहे. म्हणून जोरदार तयारी करा, खूप सारी मेहनत करा, जेणेकरून तुम्हाला या भरती मेगा भरतीमध्ये यश नक्कीच मिळेल. आणि देव करो ही जी कॉन्ट्रॅक्ट बेस आहे सतरा हजार चारशे पन्नास जागेची भरती इन फ्युचर ती पुढे परमनंट कडे त्याचा स्कोप जाऊ. म्हणून इथे हलक्यामध्ये एक घेऊ नका, ही गोष्ट खूप महत्वाची. ह्या कॉन्ट्रॅक्ट जी भरती आहे इथे हिला हलक्यामध्ये अजिबात घ्यायचं नाही. पुढे चालून उद्याचं भविष्य कोणालाच माहिती नाही, त्याच्यामुळं फॉर्म भरा. फॉर्म सुटल्याच्या नंतर तसं आपल्या चॅनलवर लगेच अपडेट येईल. फॉर्म भरायची सगळी प्रोसेस एक्स वाय झेड जे काय असेल ते फॉर्म भरा, सिलेक्शन करून घ्या, तीन वर्ष सर्व करा, सॅलरी मिळवा, दुसरी तयारी करा आणि नंतर एक परमनंट साठी आपण आशा सोडायची नाहीये. तिथं होण्याचे जास्त चान्सेस आहेत, म्हणून ही कॉन्ट्रॅक्ट जरी असले तरी तुम्ही फॉर्म भरा. हेच सगळ्यात महत्वाचं सांगणं होतं मित्रांनो. ठीक आहे, इथेच थांबतो. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर नक्की मला कमेंटमध्ये विचारा, त्याचं उत्तर शंभर टक्के मित्रांनो तुम्हाला देईल मी. इथेच थांबतो. जय हिंद, राम राम.